अक्कलकोटमध्ये मोबाईल चोरी करणारी टोळी सक्रिय, टोळीचा त्वरित बंदोबस्त. अक्कलकोट विशेष प्रतिनिधी. अक्कलकोटमध्ये मोबाईल चोरी करणारी मोठी टोळी सक्रिय असून या टोळीचा त्वरित बंदोबस्त करावे अशी मागणी अक्कलकोट तालुका शिवसेना प्रमुख संजय देशमुख यांनी केली आहे. अक्कलकोट शहरात गेल्या तीन दिवसापासून मोबाईल चोरी चोरी करणारी टोळी सक्रिय झाले असून अनेकांचे मोबाईल चोरीला गेले आहेत. गर्दीच्या ठिकाणी सोमवार बाजार येथून आठ जणांचे मोबाईल चोरीला गेले आहेत. त्यात शिवसेना विधानसभा संघटक सूर्यकांत कडपगावकर सर यांचाही समावेश आहे. सोमवारी कांदा बाजारात मोबाईल चोरणारी टोळी सक्रिय होऊन सायंकाळी पाच ते सहा वाजता आठ जणांचे मोबाईल चोरीला गेले आहेत. स्वामी समर्थ मंदिर परिसरात एस टी स्टँड येथेही अनेकांचे मोबाईल चोरीला गेली आहेत. त्यामुळे लोकांमध्ये व भाविकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गर्दीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवावे, मोबाईल चोरांचा त्वरित बंदोबस्त करावा यासाठी पोलीस निरीक्षकांशी बैठक घेणार आहेत असे शिवसेना तालुका प्रमुख संजय देशमुख यांनी सांगितले.